नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी केली जाते, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. तर यंदा आपल्याला चोवीस मार्च दोन हजार चोवीसला म्हणजे रविवारच्या दिवशी होळी साजरी करायची आहे. होळी म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय किंवा आपल्या मनामध्ये जे काही वाईट साईट विचार येतात, नकारात्मकता येते, आपल्या आजूबाजूला ज्या काही वाईट गोष्टी घडतात तर त्या सर्वांचं एक प्रकारे आपल्याला होळीमध्ये दहन करायचं असतं आणि चांगल्या विचारांना स्वीकारून किंवा चांगल्या गोष्टींना स्वीकार करून आपल्याला आपल्या जीवनाची पुढे वाटचाल करायची असते. या व्हिडिओत मी तुम्हाला होळीची अगदी संपूर्ण माहिती सांगेल, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळीचा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. प्रत्येक राज्याची सण साजरा करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये होळी तीन दिवस साजरी केली जाते. तर फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी दहन केलं जातं, म्हणजे होळी पेटवली जाते. दुसऱ्या दिवशी असतं धुलिवंदन, ज्याला ग्रामीण भाषेत शब्द आहे धुळवड, किंवा वर्षभरात बरेचसे सण असे आहेत की ते सण साजरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सणाची कर पाळण्याची पद्धत आहे किंवा त्याला आपण करीदिन म्हणतो. तर ही धुळवड म्हणजे दुसरी तिसरी काही नसून होळीची कर असते. आणि बाकी जिल्ह्यांचं मला माहिती नाही, पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये या धुळवडीला वीरांचा दिवससुद्धा म्हटलं जातं. तर ते कसं तेही मी तुम्हाला सांगते. तर नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याचशा गावांमध्ये किंवा बऱ्याचशा भागांमध्ये या दिवशी काय केलं जातं, जिथे होळी पेटवलेली असते तर तिथे प्रदक्षिणा मारण्याची पद्धत आहे. तर आपल्या घरातली जी लहान मुलं बाळं असतात दहा वर्षाच्या आतली, तर त्यांना वीरांच्या रूपात सजवलं जातं. जसं की वेगवेगळ्या देवी देवतांच्या रूपांमध्ये म्हणा किंवा मग जे एक आपण वेशभूषा त्यांना काही म्हणजे काही कार्यक्रम त्यांच्या शाळेत गॅदरिंग वगैरे कसं असतं त्यावेळेस कसं आपण त्यांना कृष्णाच्या रूपात, श्रीरामांच्या रूपात किंवा शिवाजी महाराजांच्या रूपात, तर अशा म्हणजे प्रत्येकाला वाटेल त्या पद्धतीने त्या वेशभूषेमध्ये त्या लहान मुलांना सजवलं जातं. त्याचबरोबर त्या मुलांच्या हातामध्ये एका लाल रंगाच्या कापडामध्ये खोबऱ्याची वाटी आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्या घरामध्ये जे वाडवडिलांचे टाक असतात, बरेच जण देवघरामध्ये ठेवतात किंवा बरेच जण फक्त पितृकार्य असेल तर तेव्हाच ते बाहेर काढतात, तर जे असेल ते, पण हा पितृटाक खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून लाल रंगाच्या कपड्यात ठेवून बांधला जातो आणि तो लहान मुलांच्या हातामध्ये दिला जातो. तर अशा पद्धतीने हे तयार झालेले वीर त्या वीरांच्या म्हणजेच पितरांच्या टाकाला घेऊन जिथे होळी पेटवलेली असते तर तिथे सर्वप्रथम म्हणजे एका हातात तर तो वीरांचा टाक असणार, एका हातामध्ये पाण्याचा तांब्या घेऊन जिथे होळी पेटवलेली असते तर तिथे पाणीसुद्धा म्हणजे प्रदक्षिणेद्वारे टाकलं जातं त्या होळीच्या ठिकाणी. त्यानंतर मुलं एकमेकांना ती होळीची राख लावतात किंवा धुलिवंदनाच्या शुभेच्छा देतात. त्या वीरांच्या टाकाला तिथेसुद्धा दर्शन म्हणजे करवलं जातं त्या मुलांकडून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या गावामध्ये जे काही जे काही ग्रामदैवत असतात तर त्यांचंसुद्धा दर्शन केलं जातं. म्हणजे एक प्रकारे ते लहान मुलंसुद्धा तो सण नेमका काय आहे तेही समजून घेतात, त्यांनाही एक प्रकारे आनंद मिळतो. आणि आपल्या घरामध्ये जो वाडवडिलांचा टाक असतो तर त्यांचंसुद्धा ग्रामदैवतांचं दर्शन म्हणजे करवून घेतलं जातं एक प्रकारे त्या लहान मुलांकडून. आणि त्यानंतर घरी येतात, त्यांच्यासोबत घरातली मोठी माणसंसुद्धा जातात. तुमच्याकडे ही पद्धत आहे का मला कमेंट्सद्वारे कळवा. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये ही पद्धत धुळवडीच्या दिवशी असतेच असते. यानंतर पाचव्या दिवशी म्हणजे पंचमीचा जो दिवस असतो तर त्या दिवशी असते रंगपंचमी. आणि रंगपंचमी तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे, त्या दिवशी एकमेकांना रंग लावले जातात आणि एकमेकांना रंग रंगपंचमीच्या शुभेच्छासुद्धा दिल्या जातात. तर याचं कारण म्हणजे जसं रंग वेगवेगळ्या रंगाचे असतात त्याच पद्धतीने आपलं आयुष्यसुद्धा या रंगांप्रमाणे रंगबिरंगी व्हावं, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे रंग भरले जावे. कारण आयुष्य जर आपलं बेरंग असेल तर त्या जगण्याला काहीच अर्थ नाही. या उलट आपलं आयुष्य जर रंगांप्रमाणे रंगीबिरंगी असेल तर आपल्यालासुद्धा जीवन जगायला उत्साह येतो. तर हाच संदेश आपल्याला रंगपंचमी देऊन जात असते. आपल्याला होळीच्या दिवशी काय काय करायचं असतं? होळीचं दहन आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचं असतं. ज्या वेळेस आपल्या देवघरामध्ये आपण दिवा लावतो किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जी आपण वेळ म्हणतो तर त्या काळामध्ये होळी पेटवण्याची पद्धत आहे. यंदाचा जो शुभमुहूर्त दाखवलेला आहे तर तो साधारणतः रात्री अकराच्या दरम्यान आहे. एवढ्या वेळ तर कोणी थांबणार नाही, पण ज्यांना शुभमुहूर्तावर होळी पेटवायची आहे तर त्यांनी तसं केलं तरीसुद्धा चालेल. मी तुम्हाला शुभमुहूर्ताची जी काही वेळ आहे ती होळाष्टकाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पण साधारणतः तुम्ही संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान किंवा सातच्या दरम्यान होळी पेटवली तरीसुद्धा चालतं. बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक पद्धतीची होळी असेल म्हणजे एक गाव एक होळी, किंवा मग काही ठिकाणी म्हणजे बरेच जण आपापल्या घरी स्वतःची एक वैयक्तिक होळीसुद्धा तयार करतात आणि तिचीच पूजा केली जाते. जे असेल ते तुम्ही होळीच्या पूजेसाठी काय काय नेऊ शकता किंवा होळी पूजेसाठी काय साहित्य लागतं हेही मी तुम्हाला सांगते. तर होळी पूजेसाठी तुम्हाला एक पाण्याने भरलेला तांब्या लागणार आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. त्यानंतर फुलांचा हार लागणार आहे. तुम्ही जर गुढीपाडव्यासाठी लागणारा हार आणलेला असेल तर तोही घेऊ शकता, किंवा म्हणजे गुढीसाठी एक वेगळा असतो आणि होळीला घालण्यासाठी म्हणजे अशा प्रकारे दोन हार आणि दोन कडेसुद्धा आणले जातात आणि त्यातला एक हार आणि एक जे कडं असतं तर ते होळीमध्ये दहन करण्याची पद्धत आहे, किंवा मग साखरेचे वेगवेगळे खेळणेसुद्धा होळीमध्ये टाकले जातात. तर यापैकी काही असेल तर ते, किंवा मग तुम्ही फक्त एक बत्तासा घेतला तरीसुद्धा चालेल. खोबऱ्याची वाटी आणि एक पाण्याने भरलेला नारळसुद्धा लागणार आहे.
अजून आपल्याला लागणार आहे गाईचं तूप, त्याचबरोबर फुलं लागणार आहे किंवा फुलांचा हारसुद्धा तुम्ही घेऊ शकता, विड्याचं पान, लवंग. अजून सांगायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी कापसाचं जे वस्त्र असतं किंवा मग आपला जो धागा असतो लाल पिवळा, ज्याला आपण कलावा म्हणतो, तर तो सुद्धा टाकला जातो. होळीच्या भोवती काढण्यासाठी रांगोळी लागते. आपण पुरणपोळीचा नैवेद्य होळीच्या दिवशी करत असतो. होळी आणि पुरण पुरणपोळी यांचं अगदी जवळचं नातं आहे. तर बऱ्याच जणांच्या घरी शक्यतो पुरणपोळीच केली जात असावी. तर पुरणपोळी असेल तर त्याचा नैवेद्य किंवा तुम्ही जे काही गोडधोड या दिवशी बनवलं असेल तर त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला त्या होळीमध्ये दहन करायचा असतो. साधारणतः एवढं साहित्य आपल्याला लागतं. या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही वापरत असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता. काही ठिकाणी काळे तीळसुद्धा टाकले जातात. तर प्रत्येक साहित्य आपल्याकडे असलंच पाहिजे असं काही नाही. साधारणतः हे एक म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना सामान्यपणे एवढं साहित्य तर लागतं, तर ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ते तुम्ही होळीसाठी न्यायचं आहे आणि नैवेद्य आठवणीने न्यायचा. आता जेव्हा तुम्ही होळी पेटवलेली असते तेव्हा प्रार्थना करू शकता. तुमच्या मनातली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती जाण्यासाठी सुद्धा प्रार्थना करू शकता किंवा तुम्ही स्वतःच्याच मनाशी एक म्हणजे म्हणायचं की मी या या गोष्टींचा आजपासून त्याग करत आहे, माझ्या आयुष्यात आत्ता आत्तापर्यंत जे काही वाईट झालं ते मी या होळीच्या आगीमध्ये दहन करत आहे. तर अशा पद्धतीने सर्व नकारात्मक गोष्टी या दिवशी सोडून द्या आणि एका नवीन जीवनाला सुरुवात करा. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरून टाका. तर या ज्या ओळी आहेत तर आम्हाला शाळेमध्ये एक मराठी कविता होती तर त्यामधल्या आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला या कवितेच्या ओळींप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत किंवा आपल्या आजूबाजूला काही गोष्टी घडतात आणि ज्याचा आपल्याला खरोखर त्रास होतो, तर त्या सर्व वाईट गोष्टी आपल्याला होळीच्या आगीमध्ये स्वाहा करायच्या आहेत, म्हणजेच काय दहन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक गावाकडे पद्धत बघितली असेल, बऱ्याच ठिकाणी ही पद्धत असते की जेव्हा होळी पेटवली जाते तेव्हा बोंबा मारल्या जातात, म्हणजे हाताने आपल्या तोंडावर असं थोडंसं मारून त्या बोंबा मारण्याची पद्धत आहे, बोंबला रे बोंबला. तर हे जे काही शब्द आहेत तर त्याचा अर्थसुद्धा तोच होतो की दुसरं काही बोलण्यापेक्षा त्या बोंबा मारल्या जातात आणि निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, वाईट गोष्टी आहेत तर त्या आगीमध्ये दहन हो यासाठी एक प्रकारची ती प्रार्थना असते. यानंतर जेव्हा होळी पेटलेली असते तेव्हाच तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही घरून जो पाण्याचा तांब्या नेलेला असतो तर त्या पाण्याने गोल गोल तुम्हाला प्रदक्षिणा मारायची असते. म्हणजे तुम्ही ते पाणी होळीच्या भोवती थोडं थोडं ओतत जायचं आहे आणि तुम्हीसुद्धा होळीला प्रदक्षिणा मारायची आहे, नैवेद्य होळीमध्ये दहन करायचं आहे किंवा होळीपाशी ठेवून द्यायचं आहे. जास्त मोठी होळी असेल तर अगदी जवळसुद्धा जाऊ नका.
आणि त्यानंतर होळीला नमस्कार करायचा आहे. हवं तर त्याच तांब्यामध्ये तुम्ही होळीची जी काही राख असते किंवा पेटलेला जो विस्तव असतो तर तो घरी घेऊन येऊ शकता. आणि तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या आसपास कुठे म्हणजे आग्नेय कोपऱ्यात जागा असेल तर तिथे किंवा तुमच्या घरामध्ये कुठेही आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तो विस्तव एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा ताटामध्ये ठेवायचा आहे. आपलं देवपूजेचं म्हणजे देवांना स्नान घालण्याचं जे ताट असतं तुम्ही त्या ताम्हणामध्ये जरी तो विस्तव ठेवला तरीसुद्धा चालतं. तर तो अग्नी जोपर्यंत पेटलेला आहे, समजा तुम्ही विस्तव आणला, येताना तो विझून गेला, म्हणजे एक गाव एक होळी असेल आणि आणताना तो विझून गेला तर इथे म्हणजे घरी आणून तुम्ही तो पुन्हा पेटवू शकता किंवा तुम्ही घरीच होळी केलेली असेल तर मग तिथल्या तिथे तुम्हाला तो अगदी घरात घेणं सोपंसुद्धा जाईल. आणि तो अग्नी जोपर्यंत चालू आहे तर त्याच्याजवळ तुम्हाला एक पंतीमध्ये मोहरीचं तेल घेऊन किंवा मग मोहरीचं तेल नसेल तर मग तेलाची एक वात लावा आणि त्या तेलामध्ये तुम्ही मोहरी टाकू शकता. आपल्या घरामध्ये आपण भाजीसाठी जी काळी मोहरी वापरतो तर ती मोहरी तुम्ही त्या तेलामध्ये टाकू शकता आणि तो मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला त्या आपण आणलेल्या होळीच्या विस्तवाजवळ थोडासा साईडला लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे. तर हे कशासाठी, तर होळीचा जो अग्नी आपण आपल्या घरामध्ये आणतो तर हा अगदी जुना उपाय आहे बरं का. तर तो आपण आपल्या घरामध्ये ठेवला तर आपल्या घरात जी काही इडापिडा असते, अशांतता असते किंवा नकारात्मकता असते तर ती निघून जावी यासाठी ती होळीची राख किंवा होळीचा विस्तव आणण्याची पद्धत आहे. आणि हा विस्तव सकाळपर्यंत शांत होऊन जातो किंवा तुम्ही योग्य ती काळजी घेऊन जसं की दुधाने तो विस्तव शांत करू शकता किंवा मग तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं धारभर दूध ओतायचं आणि त्या दूध मिश्रित पाण्याने तुम्ही तो होळीचा विस्तव शांत करा. दुसऱ्या दिवशी ती जी राख असेल होळीची तर ती एकतर तुम्ही अंघोळीच्या गरम पाण्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता किंवा उटण्याप्रमाणे घरातील प्रत्येक माणसाने अंगाला लावली तरीसुद्धा चालतं. कारण होळीच्या राखेने धुलिवंदनाच्या दिवशी अंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे. यामुळे तुमच्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी राहिलेली असेल किंवा ज्या गोष्टी तुम्हाला बाधत असतील, बऱ्याच जणांना बाहेरच्या गोष्टींचा त्रास होतो किंवा तुमच्या पाठीमागे ज्या काही समस्या लागलेल्या असतील तर त्या समस्यांचा नायनाट व्हावा म्हणून होळीच्या राखेचा हा उपाय केला जातो. होळीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही होळी पेटवायला जाणार आहात किंवा त्या अगोदर तुमच्या मुख्य दाराच्या उंबऱ्यामध्ये किंवा दरवाजाच्या दोन्ही साईडला गुलाल टाकायला विसरू नका. गुलाल तुम्ही बघितला असेल की रंगपंचमीला सुद्धा वापरला जातो किंवा बऱ्याच शुभकार्यांच्या ठिकाणी सुद्धा वापरला जातो. तर हा जो गुलाल असतो तर तो नकारात्मकता खेचून घेतो. त्यामुळे तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये किंवा दरवाजाच्या दोन्ही साईडला जिथे तुम्ही संध्याकाळी दिवा वगैरे लावत असाल तर त्या जागेवर तुम्हाला गुलाल टाकायचा आहे. एक प्रकारे होळीच्या दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी करतो तर ते करण्याचं हेच एक कारण आहे. वाईट गोष्टींना आपल्याला या दिवसापासून दूर सारायचं आहे आणि चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या आहेत. आता होळीच्या दिवशी नेमकं काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगते.
तर जेव्हा तुम्ही होळी दहन करत असतात त्यावेळेस तुमचं डोकं जे आहे म्हणजे पुरुषांनी टोपी घालावी किंवा रुमाल तरी डोक्यावर ठेवावा आणि महिला जर गेल्या असतील तर महिलांनी होळीचं पूजन करत असताना किंवा तिथे प्रदक्षिणा मारत असताना, होळी दहन बघत असताना आपलं डोकं साडीच्या पदराने झाकून घ्यावं, म्हणजे डोक्यावर साडीने त्या साडीच्या पदराने पदर घ्यावा किंवा मग ओढणी वगैरे असेल तर त्याने तुम्ही तुमचं डोकं झाकू शकता. डोकं उघडं राहणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर होळीच्या दिवशी दुसरी गोष्ट आपल्याला ही एक पाळायची आहे, आपल्याला काळा रंग वापरायचा नाहीये, काळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाहीये. होळीमध्ये बरेच जण काळा कपडा आणि काळी हळदसुद्धा म्हणजे काळं हळकुंडसुद्धा दहन करतात, तर तो वेगळा उपाय आहे. नकारात्मकता किंवा काही आजारपण दुखणं वगैरे असेल किंवा पैशांचे काही प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी तो उपाय केला जातो. पण आपण स्वतः या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीये आणि पांढऱ्या रंगाचे सुद्धा परिधान करायचे नाहीये, कारण काळा रंग जो आहे तो नकारात्मकतेचं प्रतीक म्हणून धार्मिक कार्यांमध्ये किंवा अध्यात्माच्या ठिकाणी बघितला जातो. एक मकर संक्रांतीचा सण जर सोडला तर त्यामुळे काळा रंग आपल्याला या सणाच्या दिवशी वापरायचा नाहीये आणि पांढरा रंगसुद्धा वापरायचा नाहीये, म्हणजे आपल्याला पांढऱ्या रंगाचे कपडेसुद्धा या दिवशी घालायचे नाहीये. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, काळ्या रंगावर नकारात्मक गोष्टींचा प्रभाव पडत नाही, पण ते नकारात्मकतेचं प्रतीक आहे. तसं पांढऱ्या रंगावर नकारात्मकतेचा प्रभाव पडत असतो, त्यामुळे हे दोन्ही रंग या दिवशी वापरले जात नाही. तुम्ही हवं तर हे जे काही मी तुम्हाला सांगितलं ते परत ऐका, तुम्हाला त्याचा व्यवस्थित अर्थ समजेल. तर या रंगांची काळजी तर तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर होळीच्या दिवशी कुणाला पैसे उधार देऊ नका किंवा कुणाकडून उधार म्हणून काही पैसे घेऊसुद्धा नका. त्यामुळे तुम्हाला काय होतं, आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. आणि बरेच सणवार तुम्ही असं बघितले असतील की महिला ज्या आहेत त्या काही ना काही दानधर्म म्हणा किंवा सौभाग्याच्या वस्तू, हळदी कुंकू एकमेकींना देत असतात. पण होळीच्या दिवशी आपल्याला सौभाग्याचं कोणतंही वाण किंवा कोणत्याही प्रकारच्या ज्या दानधर्माच्या वस्तू असतात त्या करायच्या नाही आहे. थोडक्यात काय, दानधर्म आपल्याला करायचं नाही. गरीब व्यक्तींना तुम्ही अन्नदान करतात ते वेगळं, पण जसं कपड्यांचं दान असेल, काही भेटवस्तू आपण देत असतो किंवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांमध्ये आपण सौभाग्यकारक वस्तू देत असतो, तर त्या मात्र या दिवशी आपल्याला करायच्या नाही आहे. यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट की बऱ्याच वेळा आपल्याला चालत फिरत असताना काही वस्तू सापडतात. जसं की बऱ्याच ताईंनी मागे कमेंट्समध्ये लिहिलेलं आहे की आम्हाला कवडी सापडली तर आम्ही काय करू, घरी आणू का? तर त्यावेळेस मी त्यांना उत्तर दिलेलं आहे की कवडी लक्ष्मीकारक असते, ती तुम्ही आणू शकता. पण होळीच्या दिवशी तुम्हाला कवडीच काय, कोणत्याही वस्तू सापडल्या की ज्या तुम्हाला असं वाटलं की वस्तू चांगली आहे आणि आपण ती आपल्या घरी नेऊ शकतो किंवा मग उचलून समजा घरी नेली तर पुढे आपण तिचं काय करायचं ते ठरवू शकतो. पण होळीच्या दिवशी भलेही तुम्हाला किती उपयोगी वस्तू सापडली किंवा काही तुम्हाला लाभ झाला तर तो तुम्हाला घरी न्यायचा नाही आहे. म्हणजेच काय, सापडलेल्या वस्तूंमध्ये तुम्हाला जरी काही आवश्यक गोष्टी वाटल्या तरी पण काय असतं की होळीच्या दिवशी बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करतात आणि या काळामध्ये नकारात्मक शक्तींचं वर्चस्व जास्त असतं आणि उपाय करताना लोक जास्तीत जास्त करून नकारात्मकता दूर करण्यासाठी म्हणून बऱ्याच गोष्टींचा वापर करतात. तर मग त्या गोष्टी तुमच्यामध्ये येऊ शकतात. या कारणामुळे तुम्हाला कोणत्याही वस्तू उचलून तुमच्या घरी आणायचा नाहीये. आणि बरेच लोक तंत्रमंत्र किंवा थोड्याशा तांत्रिक गोष्टी पण करतात आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला पडायचं नाहीये. त्यामुळे कोणत्याही वस्तू तुम्ही आणू नका, एवढी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. ज्यांचं लग्न होऊन पूर्ण एक वर्षसुद्धा झालेलं नाही, म्हणजे ज्यांची लग्नानंतरची पहिलीच होळी आहे त्यांनी होलिका दहन पाहू नये. म्हणजे पती असेल पत्नी असेल त्यांनी होळी दहनाच्या ठिकाणी जायचं नाहीये. ज्यांना एकच अपत्य आहे, भलेही मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनीसुद्धा होळी दहन पाहायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी तामसिक अन्नपदार्थ खाणं पिणं टाळा. आणि दुसरी गोष्ट, ज्या सासूसुना असतात त्यांनीसुद्धा होळीचं दहन एकत्रित पाहायचं नाहीये. समजा दोघींपैकी एखादीच होळीचं दहन बघायला गेलेली आहे तर काही हरकत नाही, पण दोघींनी सोबत जाऊन होळीचं दहन पाहायचं नाहीये. यामुळे कुटुंबामध्ये वितुष्ट येऊ शकतं. आपल्या धर्मशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्राचे जे नियम आहेत त्यामध्ये हे सांगितलेलं आहे आणि प्रत्येक गोष्टी एकमेकांशी मिळत्या जुळत्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला इथे हे सांगत आहे. तर हा नियम तुम्ही पाळा. दोघींपैकी जर म्हणजे तुम्हाला जर होळीचं पूजन करायला जायचं असेल किंवा मग तिथे प्रदक्षिणा मारायला म्हणून जायचं असेल तर दोघींनी थोडीशी मागे पुढे वेळ बघून गेलात तर चांगलं राहील. त्यामुळे होळी दहन तुम्हाला पाहायचं नाहीये. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्या महिला गर्भवती आहेत तर त्यांनीसुद्धा होळीचं दहन पाहायचं नाहीये. जी नवजात बालकं आहेत तर त्यांनासुद्धा होळीचं दहन पाहू देऊ नका. म्हणजे नवजात म्हणजे ज्यांची अगदी पहिली होळी असेल तर त्यांच्यासाठी किंवा काही महिन्यांची बाळं असतील तर त्यांना घेऊन होळीच्या ठिकाणी जाऊ नका. कारण तुम्हाला पहिल्यापासून अर्थ समजला असेल की नकारात्मक गोष्टींचं दहन या होळीच्या आगीमध्ये केलं जातं आणि ज्या गर्भवती महिला असतात किंवा जी लहान बाळं असतात किंवा ज्यांचं नवीन लग्न झालेलं असतं तर त्यांचं सगळं पहिलं पहिलं म्हणजे पहिल्याच वेळा या गोष्टी त्यांच्यासाठी घडत असतात. किंवा गर्भवती महिलांचं म्हणजे काहींची पहिली प्रेग्नन्सी असेल किंवा त्यांच्या पोटी जन्माला येणारं बाळसुद्धा एक नवा जीव असणार आहे, तर या सर्व कारणांसाठी त्यांना होळीचं दहन पाहणं वर्ज्य करण्यात आलेलं आहे. तर ही एक काळजी किंवा हे जे नियम आहे तर त्या त्या व्यक्तींनी ते पाळले तर नक्कीच बरं होईल. दुसरी गोष्ट म्हणजे होळी दहनाच्या पूजेमध्ये तुम्हाला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे तोंड करून मगच दर्शन घ्यायचं आहे, दक्षिणेला तोंड करू नका. आणि तुमची राशी जर कर्क असेल तर त्याचा अधिपती चंद्र आहे, त्यामुळे त्या व्यक्तींनी चंद्राच्या चंद्राच्या संबंधित काही वस्तूंचं दान केलं तर चांगलं होईल. म्हणजे साखर असेल, दूध असेल किंवा पांढरे जे अन्नपदार्थ असतात किंवा पांढऱ्या रंगाच्या ज्या काही गोष्टी असतात की ज्या एखाद्या गरजूला दिल्या तर त्याला उपयोगी येतील, तर त्या मात्र कर्क राशीच्या व्यक्तींनी दान करू शकतात. होलिका दहनाच्या आगीमध्ये कडधान्य किंवा धान्य भाजून खाल्ल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं. आणि अजून एक प्रथा अशी आहे की जे व्यक्ती आजारी असतात तर त्यांनी म्हणजे त्यांच्या घरच्यांनी काय करायचं त्यांच्यासाठी, म्हणजे आपण जो काही होळीचा अग्नी घरी आणणार आहोत तर त्या अग्नीवर त्यांना थोडासा म्हणजे एक दोन पापड किंवा कुरडई भाजून द्यायची आणि ती खायला लावायची. यामुळे सुद्धा त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते. अगदी जुन्या काळापासून ही प्रथा आहे. तुमच्याकडे असेल तर सांगा, आमच्याकडे ही प्रथा आहे आणि नक्कीच म्हणजे खूप चांगला गुण येतो. बरेचसे सणवार आपल्याला काही चांगल्या गोष्टीसुद्धा देऊन जातात किंवा काही आरोग्याच्या संबंधितसुद्धा शिकवण देऊन जातात. तर तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी करू शकता. आणि फाल्गुन पौर्णिमा आहे त्यामुळे देवी लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांचीसुद्धा पूजा करण्याची या दिवशी पद्धत आहे. चंद्राला अर्घ्य तुम्ही या दिवशी या दिवशी देऊ शकता. पतीपत्नींनी मिळून जर या दिवशी चंद्रदेवतेला दुधाचं अर्घ्य दिलं तर त्यांचे संबंध जे आहे, समजा त्यांचे त्यांचं एकमेकांशी पटत नसेल किंवा काही वितुष्ट असेल तर ते सुद्धा दूर होतं. पण दोघांनी एकत्रितपणे म्हणजे त्या तांब्याला दोघांनी हात लावायचा आणि चंद्रदेवतांकडे बघत बघत त्यांचं स्मरण करत करत अर्घ्य द्यायचं आहे. आपल्या कुंडलीतील सर्व ग्रहांची स्थिती चांगली राहावी किंवा कुंडलीतील ग्रहांच्या शांतीसाठी एक मंत्र मी तुम्हाला सांगते, जो तुम्ही होळीच्या दिवशी होळी दहनाच्या वेळा किंवा मग घरी आल्यानंतर देवांच्या समोर बसून म्हटलात तरीसुद्धा चालेल. तर मंत्र असा आहे, ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानुशशी भूमिसुतो बुद्धश्च गुरुश्च शुक्र शनी राहू केतवा सर्वे ग्रहा शांती करा भवतु. तर हा जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही लिहून घ्या आणि होळीच्या दिवशी नक्की म्हणा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पानालासुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.